स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत रंगभवन परिसरात बसवण्यात आलेल्या सौरऊर्जेच्या पॅनलपैकी एक पॅनल अचानक खाली कोसळल्याची घटना आज घडली. सदर सोलर पॅनल व त्याला आधार देणारी वेल्डिंग व अगलची फ्रेम अंदाजे 10 ते 15 किलो वजनाची असल्याचे सांगण्यात येत आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. सोलापूरच्या मध्यवर्ती भागात जिल्हा परिषद, कोर्ट, हॉस्पिटल, शाळा, मंदिरे, चर्च आणि हॉस्टेल परिसरात नेहमीच नागरिकांची मोठी वर्दळ असते. अशा ठिकाणी खराब रस्त्यांवर किंवा त्यांच्या मधोमध धोकादायक लोखंडी अडगळ व बिनकामी वस्तू ठेवण्यात आल्याने जनतेच्या जीवाला धोका निर्माण होतो आहे. याच भागात लाखो रुपये खर्चून उभारण्यात आलेले बाकडे वायुलहरीमुळे हलले असावेत आणि त्यामुळे वेल्डिंग तुटून पॅनल खाली कोसळले असावे, असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत असून जुन्या, कालबाह्य, निकामी व धोकादायक साहित्य रस्त्यावरून हटवण्याची मागणी प्रशासनाकडे जोर धरत आहे. कॅमेरा पर्सन विजयकुमार नसले, पत्रकार संतोष जत्ती, Brilliant Times, Solapur.